नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्याचे कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्रातलं एक नवं ओबीसी नेतृत्व धनंजय मुंडे यांच्या वाट्याला जो संघर्ष गेल्या 30 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत आलाय ना, तसा क्वचितच कोणाच्या वाट्याला आला असेल. सख्खे काका अर्थात माजी गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांच्याशी 2009 पासून घेतलेलं थेट वैर आणि त्यानंतर समाजाच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं खलनायक ठरलेला चेहरा म्हणजे धनंजय मुंडे. 1995च्या काळामध्ये राज्यात भाजप सेना युतीची सत्ता होती. मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि गोपीनाथ मुंडे हे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री होते. संपूर्ण महाराष्ट्र आपल्या हातात असल्यासारखं गोपीनाथ मुंडे राजकारण करायचे आणि राज्यकारभार चालवायचे. मुंडे महाराष्ट्र बघायचे आणि त्यांच्या जिल्ह्यात त्यांचा सख्खा पुतण्या आणि त्यांचा भविष्यातला राजकीय वारसदार धनंजय मुंडे हा संपूर्ण बीड जिल्ह्याचं राजकारण पाहायचा. साधारणपणे 95 ते 2000च्या काळामध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या खांद्याला खांदा लावून किंवा त्यांचं बोट धरून राजकारणामध्ये प्रवेश केलेले धनंजय मुंडे हे जिल्हा परिषदच्या माध्यमातून राजकारणाचे धडे गिरवू लागले. भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी संघटन कौशल्य आणि संघटना बांधणीस सुरुवात केली. गोपीनाथ मुंडे यांच्या पाठीशी एक मोठी ताकद, तरुणांची एक फळी उभा करण्यामध्ये धनंजय मुंडे यांचा मोठा वाटा होता आणि त्यामुळेच 2009ची निवडणूक जेव्हा गोपीनाथ मुंडे हे लोकसभेवर निवडून गेले, त्यानंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत परळीतून धनंजय मुंडे हेच गोपीनाथ मुंडे यांचे वारसदार असतील असं जवळपास निश्चित होतं. मात्र अचानक पंकजा मुंडे यांची राजकारणात एंट्री झाली. परळी विधानसभेमध्ये पंकजा मुंडेंना भाजपकडून तिकीट देण्यात आलं आणि इथं काका पुतण्यामध्ये म्हणजे जवळपास बाप लेकामध्येच म्हणा ना वितुष्ट आलं आणि दोघंही वेगवेगळे झाले. धनंजय मुंडेंनी तिथून पुढं राष्ट्रवादी काँग्रेसचा मार्ग स्वीकारला. 2012 ते 24 या तब्बल एका तपाच्या काळामध्ये धनंजय मुंडे हे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या नजरेत किती खलनायक होते माहीत नाही, परंतु त्यांच्या समाजाच्या ओबीसी समाजाच्या नजरेत मात्र ते पक्के खलनायक होते. कारण त्यांनी गोपीनाथ मुंडेंना विरोध केला होता, गोपीनाथ मुंडेंची साथ सोडली होती आणि त्यांच्या मुलीच्या विरोधात निवडणूक लढवून त्यांच्या मुलीचा पराभव केला होता आणि त्यामुळेच धनंजय मुंडे यांच्या वाट्याला प्रचंड संघर्ष आला. 2012च्या आसपास त्यांनी शरद पवारांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. शरद पवारांनी देखील या नेत्यामधील चुणूक, या नेत्यामध्ये असलेले नेतृत्व गुण ओळखून त्यांच्यावर विरोधी पक्ष नेतेपदाची जबाबदारी दिली. तिथून पुढे धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाला आणखी धुमारे फुटले.
मात्र प्रत्येक वेळी काही ना काही अडचणी येत होत्या आणि धनंजय मुंडे यांना त्या अडचणींना तोंड देता देता आपलं नेतृत्व सिद्ध करावं लागत होतं. 2016च्या आसपास पंकजा मुंडे आणि भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांच्यामध्ये जो काही वाद झाला, विवाद झाला आणि त्यामुळे जो काही वितंड वाद झाला त्याचं पर्यवसन असं झालं की धनंजय मुंडे यांच्या गाडीवर देखील भगवानगडावर दगडफेक झाली आणि त्यामुळं धनंजय मुंडे यांच्याबद्दल तीव्र भावना या वंजारी समाजात निर्माण झाल्या. परंतु धनंजय मुंडेंनी काळ हेच प्रत्येक गोष्टीवर औषध आहे हे ओळखून आपली वाटचाल सुरू ठेवली. हळूहळू हळू धनंजय मुंडे यांच्याबद्दलचा समाजाचा रोष हा कमी होऊ लागला आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये तब्बल 30,000पेक्षा फरकानं त्यांनी पंकजा मुंडे यांचा पराभव केला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये देखील त्यांच्या वाट्याला पुन्हा संघर्ष आला. 28-30 क्रमांकाचं खातं असणारं समाज कल्याण खातं किंवा सामाजिक न्याय खातं हे धनंजय मुंडेंच्या वाट्याला आलं. त्याचं कारणही तसंच होतं की धनंजय मुंडे यांनी पहाटेच्या शपथविधीसाठीची सगळी स्क्रिप्ट किंवा सगळा जो काही माल मसाला तयार करावा लागतो ते सगळं जे काही नाट्य घडलं ते नाटकाचे दिग्दर्शक हे धनंजय मुंडे होते, हे त्यावेळी जोरात चर्चा सुरू होती आणि त्यामुळे सिनियर पवारांनी अजित पवार यांना उपमुख्यमंत्री केलेलं असलं तरी देखील धनंजय मुंडे यांना शिक्षा म्हणून सामाजिक न्याय भवनसारखं दुय्यम दर्जाचं खातं दिलं. परंतु धनंजय मुंडेंनी त्या खात्यामध्ये देखील आपली चुणूक दाखवली आणि त्या खात्याला एक प्रतिष्ठा मिळवून दिली. धनंजय मुंडे यांच्या या प्रवासामध्ये त्यांना दोन लोकांनी कायम जपलं, आपल्या पंखाखाली घेतलं किंवा सोबत बोटाला धरून त्यांच्यावर जी काही संकटं आली त्यामध्ये त्यांच्यासमोर ढाल म्हणून उभं राहिले. ती दोन व्यक्ती म्हणजे एक अजित पवार आणि दुसरे होते देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पक्षाचे असले तरी देखील त्यांचे आणि धनंजय मुंडे यांचे सौहार्दपूर्ण संबंध होते, आहेत आणि राहतील. आणि त्यामुळंच 2022ला जेव्हा एकनाथ शिंदे शिवसेनेतून बाहेर पडले आणि राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यानंतर साधारणपणे वर्षभराने म्हणजे जुलै 2023 मध्ये अजित पवार हे आपल्या 40 आमदारांना घेऊन सत्ताधारी पक्षामध्ये सहभागी झाले. सत्ताधाऱ्यांसोबत त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि त्या मंत्रिपदाच्या शपथेच्या वेळी खांद्याला खांदा लावून उभे होते ते धनंजय मुंडे. आणि त्यामुळेच धनंजय मुंडेंच्या खांद्यावर कृषी मंत्र्यासारखी एक महत्त्वाची जबाबदारी आहे. आता हा सगळा इतिहास तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. धनंजय मुंडे यांच्यामध्ये नेतृत्व करण्याची क्षमता आहे, मास लीडर असलेला एक व्यक्तिमत्व आहे. कुठल्याही ठिकाणी सभा गाजवायसाठी काय माल मसाला लागतो हे धनंजय मुंडे यांना चांगलं माहिती आहे. धनंजय मुंडेंची तोफ एकदा जर का धडाडू लागली तर त्या ठिकाणी उमेदवाराचा विजय हा निश्चित आहे, अशी आज धनंजय मुंडेंची प्रतिमा होत आहे. धनंजय मुंडे यांनी म्हणजे जे गोपीनाथ मुंडेंना त्यांच्या राजकीय आयुष्यामध्ये इतक्या लवकर जमलं नाही ते प्रयोग धनंजय मुंडेंनी करून दाखवले. ते म्हणजे संजय दौंड यांना विधान परिषदेची संधी दिली आणि त्यासोबतच पंकजा मुंडे यांना विधान परिषद मिळावी यासाठी देखील त्यांनी शर्थीचे प्रयत्न केले. अशा या नेत्याचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आम्ही हा सगळा उहापोह घेतलेला आहे. पण एक गोष्ट नक्की आहे की धनंजय मुंडे हे जसे राजकारणामध्ये फिनिक्स पक्षाप्रमाणे उभारी घेऊन पुढे आले, त्यांच्या वाट्याला कायम संघर्ष आला, तसा संघर्ष त्यांच्या खाजगी आयुष्यात देखील मोठ्या प्रमाणात निर्माण झाला. त्यांच्या खाजगी आयुष्यातल्या अनेक घटना, घडामोडी, गोष्टी या चव्हाट्यावर आल्या. मात्र कुठलीही गोष्ट असली तरी त्याला तोंड लपवून पळायचं नाही, तर धीरोदत्तपणे तोंड द्यायचं आणि जी काही परिस्थिती असेल तिच्याशी दोन हात करायचे. हे बाळकडू कदाचित त्यांना त्यांचे काका यांच्याकडून मिळालेलं असावं आणि त्यामुळंच स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पावलावर पाऊल टाकत धनंजय मुंडे यांनी प्रत्येक संकटाला तोंड दिलं. खाजगी आयुष्यात, वैयक्तिक आयुष्यात ज्या काही उलथापालथी झाल्या त्या देखील त्यांनी अगदी सर्व लोकांसमोर कबूल करत त्या संकटातून देखील बाहेर पडले आणि आज एक मास लीडर म्हणून धनंजय मुंडे यांचं नेतृत्व पाहिलं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फरडा वक्ता, लाखोंच्या सभा गाजवणारा असा हा माणूस आजही कुठल्याच जातीच्या लेबल खाली अडकलेला नाही, कुठल्याही जातीच्या बंधनात अडकलेला नाही. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये दस्तूरखुद्द शरदपवार यांनी धनंजय मुंडे यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर टीका करत त्यांची लायकी नाहीये असे देखील शब्द वापरले होते. परंतु धनंजय मुंडेंनी कधीच त्यांना प्रत्युत्तर दिलं नाही किंवा त्यांच्याबद्दल अपशब्दही वापरला नाही. कुठल्याही सभेमध्ये कुठल्याही नेत्यावर टीका करताना ती राजकीय पातळी योग्य ठिकाणी असेल याच पद्धतीने टीका केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यावर त्यांच्या जातीवरून प्रचंड टीका टिप्पणी अगदी खालच्या पातळीवर प्रचार नेऊन ठेवण्यात आलेला असताना देखील संयमितपणे या नेत्यानं सगळ्या समाजाचं नेतृत्व करण्याचा प्रयत्न केला. निवडणुकीमध्ये पराभव पदरात पडल्यानंतर देखील या नेत्यानं जातीभेद किंवा जाती भेदभाव करण्याचा प्रयत्न केला नाही आणि त्यामुळेच की काय या 50शीत पोहोचलेल्या नेत्याकडं आता राज्याचं नेतृत्व मिळतं किंवा मिळावं अशी अपेक्षा त्यांच्या समर्थकांकडून व्यक्त केली जाते. भविष्याच्या गर्भात काय दडलेलं आहे, धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे यांचा राजकीय भवितव्य काय असणार आहे हे येणारा काळच ठरवेल. एक मात्र निश्चित आहे की हे दोघंही बहीण भाऊ एकत्र आल्यामुळं आता एकीची जी ताकद आहे त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा मुंडे पर्व सुरू होणार हे नक्की आहे. या मुंडे पर्वाला आणि धनंजय मुंडे यांच्या पुढील वाटचालीस News&Views आणि न्यूज अँड व्ह्यूजच्या लाखो प्रेक्षकाकडून पुन्हा एकदा शुभेच्छा. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि News&Views या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.